पाकातले मऊ लुसलुशीत gulabjaamun रसरशीत पाहता क्षणी सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं आणि तोंडात टाकताच विरघळणारे gulabjaamun कसे बनवायचे ते पाहतोय. तर इथे गुलाबजामुनसाठी इथे मी म्हशीचा खवा घेतलेला आहे. हा खवा मी 2 वाटी घेतलेला आहे आणि लक्षात ठेवा, याच वाटीने आपल्याला मेजरमेंट करून मैद्याचा सुद्धा वापर करायचा आहे. तर या वाटीने मी 2 वाटी खवा घेतलेला आहे. हा फ्रेश ताजा बनवलेला खवा होता तो घेतलेला आहे. आणि जो लोकल मार्केटमध्ये आपण जर विकत्रीचा खवा आणलेला असेल किंवा तो फ्रीजमध्ये ठेवलेला असेल तर त्याच्यामध्ये मॉइश्चर कमी असतं. आणि यामध्येच आता मी पाव टीस्पून बेकिंग सोडा टाकलेला आहे, जो खायचा सोडा असतो तो. आणि यामध्येच आता मी 6 मोठे टेबलस्पून मैदा टाकलेला आहे. आता यामध्ये मैदा टाकत असताना आपल्याला थोडं थोडंसं मैदा टाकून हे जे खव्याचं पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. आपल्याला तुम्ही जेव्हा खव्याचं पीठ मळत असता त्यावेळी एकदमच जे मैदा आहे तो टाकायचा नाही आणि जसजसं यामध्ये मैदा मावत जाईल खव्यामध्ये तसतसं आपल्याला यामध्ये मैदा टाकत जायचा आहे. आता हा फ्रेश खवा असल्यामुळे यामध्ये मी 1 वाटी मैदा बसलेला आहे. तुमचा मैदा कमी जास्त होऊ शकतो. फ्रीजमध्ये जर खवा ठेवलेला असेल तर त्यामध्ये 1-2 चमचे मैद्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. आणि हे जे खव्याचं पीठ मळलेलं होतं ते आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला पल्स मोडवर ऑन ऑफ करत एक 5 ते 6 सेकंद फिरवायचं, म्हणजे क्रीमी टेक्स्चर होतं. लक्षात ठेवा, हे एकदम मिक्सरला ग्राइंड करायचं नाही, त्यामुळे जे खव्यामधलं तूप आहे ते सेपरेट होतं. आणि हे पीठ आपल्याला एक 20 मिनिटं रेस्ट करायला ठेवून द्या. आता हे पीठ रेस्ट होईपर्यंत आपण पाक बनवून घेऊयात. आता मी जसं की 2 वाटी खवा घेतलेला होता त्यासाठी 1.5 पट आपल्याला साखरेचं प्रमाण वापरायचं आहे. तर इथे मी 3 वाटी साखर घेतलेली आहे. ज्या वाटीनं मी खवा मोजलेला होता त्याच वाटीने आपल्याला साखर घ्यायची आहे. आता 3 वाटी साखर घेतली म्हटलं तर इथे मी 4 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि हे जे पाणी आहे ते 1 लिटर झालेलं आहे. आणि साखर वजनी ग्रॅम म्हटलं तर 750 ग्रॅम घेतलेले आहे आणि जो खवा होता तो 500 ग्रॅम आहे, म्हणजे खव्याच्या 1.5 पट मी साखर घेतलेली आहे. आता साखर 750 ग्रॅम आहे म्हटलं तर मी इथे पाणी जे आहे ते 1 लिटर वापरलेलं आहे. रोज वॉटर, केवडा वॉटर, तुम्हाला ज्या फ्लेवर्सचे gulabjaamun आवडतात तो फ्लेवर्स तुम्ही या पाकामध्ये ॲड करू शकता. तर इथे मी मिक्सरमध्ये थोडीशी साखर, 2 चमचे साखर घेतलेली होती आणि 5 ते 6 विलायची ती मिक्सरमध्ये बारीक वाटून पावडर करून घेतली आणि ती पाकामध्ये टाकलेली आहे. आता तुम्ही पाहू शकताय या पाक जो आहे तो एकदम साखर काळपट असल्यामुळे पाक काळपट दिसत आहे. तुम्ही यामध्ये लिंबाचा रस किंवा दूध कशाचाही वापर करून ही जी पाक आहे तो स्वच्छ करून घेऊ शकतो. आता मी इथे 1 चमचा दूध टाकलेलं होतं आणि 1 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता की साखरेमधलं जो मळकट आहे पाणी आहे ते फेस आलेलं आहे आणि ते आपल्याला हे सगळं काढून घ्यायचं आहे. ही पाकामधली जी साखरेमधली घाण आहे ती निघत आहे आणि हे अशा पद्धतीनं आपल्याला हा जो पाक आहे पाकामधलं जी घाण आहे ती काढून घ्यायची आहे. जर तुमची पाकामधली घाण जास्त असेल तर आणखी थोडंसं पाणी टाका, त्यामुळे पाक दाटसर होत नाही. जर पाक दाटसर झाला तर आपल्या gulabjaamunमध्ये हा पाक मुरला जात नाही. आणि मी हा जो पाक आहे तो एक 6 ते 7 मिनिटं मीडियम गॅसवर शिजवून घेतला आहे आणि हा पाक आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी नको आहे. आपण हाताला असं लावून पाहिलं तर तो चिकट झाला पाहिजे, इतपत आपल्याला पाक हवा आहे. आणि हा आता परफेक्ट झालेला आहे. आपण हा बाजूला ठेवून देऊया. आणि इथे मी हे जे खव्याचं पीठ आहे ते 20 मिनिट रेस्ट करायला ठेवलेलं होतं. 20 मिनिट झाल्यानंतर पुन्हा एकदा या खव्याच्या पिठाला तुम्ही चांगलं मऊसूद मळून घ्या. त्यामुळे आपण जर हे जे पीठ आहे ते मऊसूद मळल्यामुळं जेव्हा आपण gulabjaamunची गोळी वळत असतो त्यावेळी त्याला क्रॅक पडत नाही. जर वाटलंच तुम्हाला की हे जे पीठ आहे ते खूप ड्राय वाटत असेल तर थोडासा दुधाचा हात लावून आपण हे पीठ मळू शकतो. आणि मस्त असं मी मऊसूद हे पीठ मळून घेतलंय. आणि तुम्हाला कोणत्या साईजनुसार हे जे gulabjaamun हवे त्यानुसार तुम्ही हे जी बॉल्स आहेत ते बनवू शकताय. आणि तुम्ही पाहू शकताय मस्त असं आपले जे gulabjaamunचे बॉल्स आहेत ते रेडी करून घेत आहे. पटकन होतात, इझिली होतात. आपल्याला ज्या दोन्ही हाताच्या तळहातावर प्रेस करून हे जे gulabjaamun आहेत ते अशा पद्धतीने प्रेस करून मळून घ्यायचेत, म्हणजे एकदम चांगले होतात. आणि मी हे सर्व gulabjaamun अशा पद्धतीने करून घेते. यामध्येच तुम्ही हव्या त्या सिलेंडर शेप किंवा लहान मोठ्या साईजमध्ये सुद्धा तुम्ही बनवून घेऊ शकता. आता इथे मी 8 ते 9 gulabjaamun बनवून घेतलेत. आणि इकडे दुसरीकडे कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. हे तेल मीडियम गॅसवर मी गरम करून घेतलेलं होतं. आणि आता इतपत गरम झाल्यानंतर गॅसची जी फ्लेम आहे मीडियमपेक्षा कमी करून घ्यायची आहे. आणि तुम्ही एक एक बॉल या तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे. जसं एक एक बॉल टाकल्यानंतर या तेलाचं टेम्परेचरसुद्धा कमी होतं आणि एकदमच आपल्याला जास्त gulabjaamunचे बॉल्स टाकायचे नाहीत.
आता हे मी कमी गॅसवर तळून घेणार आहे। आणि आपल्याला लक्षात ठेवा, जेव्हा आपण gulabjaamun तळत असतो त्यावेळी पटकन यामध्ये झाऱ्या किंवा उलतानं लावायचं नाही, त्यामुळे gulabjaamun चिरतात। आणि मस्त असं वरून तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने आपल्याला हे जे gulabjaamun आहे ते तळायचे आहेत। हलक्या हाताने साईडने आपल्याला हे तेल सोडत जायचे gulabjamunवर, म्हणजे ते सगळीकडे तळले जातात। आणि एकसारखं सतत व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला एकसारखं झाऱ्याने पसरवून तळवून घ्यायचं आहे, त्यामुळे gulabjamunला एकसारखा कलर येतो। जर तुम्ही तसंच ठेवलं तर एकीकडे एकसारखा कलर येत नाही, ही खूप महत्त्वाची टिप्स आहे। आणि हे जे gulabjaamun आहे ते तळण्यासाठी 3 मिनिटं लागलेली आहेत मला। तुम्हाला कमी जास्त लागू शकतं, कारण कसं gulabjamunच्या साईजवर आपल्याला तळायला टाईम लागतो। आणि इथे हा जो पाक आहे तो कोमट आहे, पूर्णपणे थंड झालेला नाही किंवा पूर्णपणे गरमसुद्धा नाही आहे पूर्ण असा। आणि हा बोट बुडेल इतपत गरम आहे। आपल्याला जर हा पाक तुमचा जर थंड झालेला असेल तर कोमट गरम करायचा आणि मगच हे जे gulabjamunचे बॉल्स आहेत ते टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे हे व्यवस्थित पाकामध्ये मुरतात। आणि अशाच पद्धतीने आपल्याला हे जे सर्व gulabjaamun आहेत ते करून घेणार आहे। आता मी ही दुसरी बॅचसुद्धा करून घेतलेली आहे। एक 8 ते 9 gulabjaamun पुन्हा एकदा करून घेतलेले आहेत। पुन्हा एकदा गॅसचे जे टेम्परेचर आहे ते एकदम व्यवस्थित ठेवायचे। आणि तेल म्हटलं तर तुम्ही यामध्ये तेल किंवा तूप कशाचाही वापर करून हे जे gulabjaamun आहे ते तळून घेऊ शकताय। तर इथे मी तेलाचाच वापर केलेला आहे। आणि गॅसची जर तुमचं तेल जास्त टेम्परेचर झालं असेल तर 1 मिनिटासाठी आपल्याला गॅस जो आहे तो बंद करायचा आणि पुन्हा चालू करून कमी गॅसवर हे जे gulabjaamun आहेत ते तळून घ्यायचे आहेत, कारण हे जे gulabjaamun आहे ते आतपर्यंत तळले पाहिजेत। आणि बेकिंग सोडा टाकलेला होता त्यामुळे कसं होतं, हे जे gulabjaamun आहेत ते आतपर्यंत तळल्यामुळे एकदम फुगतात आणि जे पाकात टाकल्यानंतर ते व्यवस्थित मुरतात आणि ते आपल्याला व्यवस्थित खाताना एकदम मऊ लुसलुशीत होतात। आणि पुन्हा एकदा मी हे चांगले क्रिस्पी गोल्डन होईपर्यंत चांगलं तळून घेतलंय। आणि मस्त असा तुम्ही पाहू शकता एकसारखा सुरेख कलर आलेला आहे। आणि पुन्हा एकदा हे सगळे gulabjaamun आपण अशाच पद्धतीने करून ह्या पाकामध्ये टाकून घेणार आहे आणि पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकताय आपण जे gulabjaamun टाकल्यानंतर अजिबात ते चिकट होत नाहीत किंवा ते एखाद्या वेळी कसं होतं चपटे होतात, अशा अजिबात झालेले नाही आहेत। आणि हे जे gulabjaamun आहेत ते मी सर्व करून घेतलेले आहेत। 500 ग्रॅम खव्यामध्ये इथे 70 ते 80 मध्यम आकाराचे मी gulabjaamun करून घेतलेले आहेत। आता हे मी ओव्हरनाईट ठेवणार आहे।
आणि हे जे gulabjaamun आहेत पाकात मुरण्यासाठी मी ओव्हरनाईट ठेवून दिलेले होते। आणि तुम्ही पाहू शकताय हे जे gulabjaamun आहेत दिसतानाच एकदम सॉफ्ट दिसत आहेत, म्हणजे आतपर्यंत पाक मुरला गेलेला आहे। डोळ्यांनी दिसताच हे gulabjaamun आहेत ते एकदम सॉफ्ट झालेले आहेत। तुम्ही पाहू शकताय मी पळीने काढत आहे तर हे gulabjaamun इतके सॉफ्ट झालेत की ते अलगद तुटत आहेत एका पळीमुळे दुसरे। आणि अशा पद्धतीने मी हे जे gulabjaamun आहेत ते एका बाउलमध्ये मस्त असे काढून घेतलेले आहेत। आणि हे gulabjaamun तुम्ही रूम टेम्परेचरवर 7 ते 8 दिवस आरामशीर खाऊ शकताय आणि जर फ्रीजमध्ये ठेवलं तर आरामशीर 15 दिवससुद्धा राहतात। तर यामध्येच आता मी तुम्हाला एक gulabjaamun तोडून दाखवते। एकदम अलगद कट होतो, एकदम सॉफ्ट झालेला आहे आणि आतपर्यंत पाक मुरलेला आहे। तुम्ही पाहू शकताय परफेक्ट असे आपले gulabjaamun झालेले आहेत। आणि हा gulabjaamun मी एक पूर्णपणे तोंडात टाकला की पटकन विरघळून जातो, इतके सॉफ्ट झालेले आहेत। जर तुम्हाला असेच सॉफ्ट gulabjaamun बनवायचे असतील तर स्टेप बाय स्टेप व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करा, म्हणजे तुमचेसुद्धा gulabjaamun एकदम मस्त होतात।